हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे मजेत ना? तर आज बनवणार आहे मी सांबर. तर त्याच्यासाठी मी घेतलेली उडदाची डाळ. तर उडदाची डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि एक कटिंग करून टोमॅटो आणि बटाटा टाकायचा आहे. ते एक मोठा टोमॅटो कटिंग करून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये टोमॅटो कटिंग करून टाकलेला आहे आणि बटाटा पण कटिंग करून टाकलेला आहे, पाहू शकता. तर याच्यामध्ये आपल्याला हळद मीठ टाकायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि याच्यात थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे, म्हणजे कशी डाळ आपली एकदम मऊसूत शिजेल. तर त्याला एक दोन तीन शिट्ट्या देऊन घ्यायच्या. आपली डाळ शिजती तोपर्यंत आपण शेंगा शिजवून घेऊया. तर त्याच्यामध्ये आपण पाणी, थोडंसं हळद आणि मीठ टाकून शेंगा आपल्या शिजवून घ्यायच्या. मीठ आपण थोडंसं कमीच टाकणार आहे, कारण आपण डाळ शिजवताना मीठ टाकलेलं आहे. आणि याच्यामध्ये हळद टाकूया आणि याला एक शिजवून देऊया. सांबारसाठी इथं लसूण ठेचून घेतला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि उभा कांदा कापून घेतलेला आहे. इथं आपली डाळ शिजलेली आहे, इकडे शेवग्याच्या शेंगा शिजलेला आहे. इथे तेल घेतलेलं आहे दोन तीन चम्मच. याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे आपले फुललेत, त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आता हे दोन्ही व्यवस्थित हे झाल्यावर आपल्याला याच्यामध्ये ठेचलेलं लसूण टाकायचं आहे. चिंचे गुळचं पाणी टाकत नाही आमच्या घरात, कोणाला आवडत नाही, त्याच्यासाठी. आता याला आपण लालसर होऊ देऊया. त्याच्यामध्ये आपल्याला कापलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आता लालसर होऊन देऊया. कांदा पाहू शकता आपला किती एकदम फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. थोडासा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, आणि थोडासा घरगुती मसाला टाकला आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
त्याच्यामध्ये आपल्याला सांबर मसाला टाकायचा आहे आणि उकडलेल्या ह्या शेंगा टाकून द्यायच्या आहेत. सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. हे सगळं आपल्याला मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आपली शिजवलेली डाळ टाकून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला हव्या तर तुम्ही भाज्या टाकू शकता. आमच्या घरात भाज्या उडत नाही, काढून टाकतात, त्याच्यापेक्षा न टाकलेलंच बरं. म्हणून मी फक्त बटाटा, शेवग्या शेंगा, डाळ, टोमॅटो हेच टाकत असते. पाहू शकता, सगळं आता मिक्स करून घेऊया. आता आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं सांबर तर आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. पाहू शकता एवढं सांबर केलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि आपल्या याला उकळी येऊया. पाहू शकता आपलं सांबर किती छान त्याला कलर आलेला आहे, मस्तपैकी तयार झालेलं आहे आपलं सांबर. त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. कमी साहित्यामध्ये आपलं एक नंबर सांबर झालेलं आहे. तुम्हाला हवे असतील, मला ज्या ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही टाकू शकता. पाहू शकता आपलं सांबर किती छान असं झटकीपट तयार झालेलं आहे कमी त्या साहित्यामध्ये. तुम्ही नक्की असं एकदा घरी ट्राय करा साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.